आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सबसे पहले मैं कॉन्ग्रेचुलेशन करना चाहूँगा विराज गाडेकर, जो हमारे ब्राइट फ्यूचर एकेडमी, जिन्होंने मतलब यहाँ विगत दो सालों से तैयारी कर रहा है आई I T J E का और उसका बेहतर रिजल्ट रहा। इस बार हमने हमारा फर्स्ट बैच का जो फर्स्ट रिजल्ट है वो अट्ठानवे परसेंटाइल विराज ने लाया है और वो इसी सांगोला तालुका से बिलोंग करता है। तो सबसे पहले मैं कॉन्ग्रेचुलेशन करना चाहूँगा उसे इस बात की और उम्मीद करूँगा कि वो जेई एडवांस को बहुत ही अच्छे मार्क्स से क्वालिफाई करें और एक बेहतर रिज़ल्ट हमें दें। और हमारे जो संस्थापक हैं डॉक्टर पीयूष दादा सालुंखे पाटिल, जिन्होंने इस संस्थान को विगत दो सालों से चला रहा है और चलाने के साथ उन्होंने कोई भी कमी हमारे एकेडमी पे नहीं आने दी और हम उम्मीद करते हैं कि हम और बेहतर रिज़ल्ट के साथ ब्राइट फ्यूचर एकेडमी का जो कैरियर है वो और भी ब्राइट करेंगे हम न्यू स्टूडेंट्स के साथ और एक बेहतर रिज़ल्ट हम देने की उम्मीद करते हैं और अच्छा हमारा रिज़ल्ट रहेगा। ठीक है, सबसे पहले मैं आपको ये बात बताना चाहूँगा कि जो हमारा एकेडमी का जो परफॉर्मेंस है वो अभी बहुत ही अच्छा चल रहा है। काफ़ी बच्चे अभी मेहनत कर रहे हैं और उम्मीद करते हैं कि एक अच्छा रिज़ल्ट जो है हमारा वो आएगा, इस साल भी है और अगले साल भी हमारा आएगा। Thank you. तो हमारी जो एकेडमी है वो लोखंडे हाइट वाड़ेगांव नाका पे स्थित है। तो जो भी बच्चे प्रिपेयर करना चाहते हैं जेई और नीट का, वो आप एक बार आएँ, ठीक है। और आप लोग यहाँ पे आपको फ़ायदा होगा क्योंकि सारे टीचर्स बाहर के हैं और आपके पूर्ण रूप से गाइडेंस करते हैं। हमने इसको पूरे दो साल से गाइडेंस किया है, दो साल से हमारा, और जब तक बच्चे ने पेपर लिखा तब तक हमारा गाइडेंस था, लास्ट तक हमने लगातार में जुड़ा था इनसे। और केमिस्ट्री में जो भी क्वेश्चंस इसके होते थे हमने उसको बेहतरीन तरीके से डील किया और ये फ़ायदा है कि आज हमारा ये रिज़ल्ट टॉप पे चल रहा है ना, अट्ठानवे परसेंटाइल के साथ। विराज।
मी विराज गाडेकर. मी सध्या bright future I I T and medical academy सांगोलामध्ये शिकत आहे. जेव्हा मी पहिल्यांदा इथं आलो तो मला ह्या स्पर्धा परीक्षेबद्दल थोडीशी माहिती नव्हती, पण आल्याआल्या इथल्या शिक्षकांनी मला त्याची माहिती दिली व माझ्या त्याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आणि मी त्यावेळेसपासून ठरवलं की मी I I टीला जाणार म्हणजे जाणारच. आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी मला येथील सर्व शिक्षकांनी व पियुषदादांनी खूप मदत केली आणि आता या माझ्या कष्टाने आणि ह्यांच्या सहकार्याने आता मी एवढे चांगले मार्क्स घेतलेत, त्याबद्दल मी ह्यांचे धन धन्यवाद मानतो. आणि आता पुढील ॲडव्हान्सच्या परीक्षेसाठी मी आता तयारी करणार आहे bright future I T and medical अकॅडमीमध्ये. धन्यवाद.
सगळ्यात पहिल्यांदा मी ब्राईट फ्युचर अकॅडमीच्याकडून विराज गाडेकर याचा मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आज खऱ्या अर्थानं ब्राईट फ्युचर अकॅडमी सुरू करण्याचं जे स्वप्न आहे त्याचं ते स्वप्न साकार झाल्यासारखं वाटतं आहे. मागच्या दोन वर्षापासून ही ब्राईट फ्युचर अकॅडमी आम्ही सुरू केली आणि विराज हा त्यातला पहिला स्टुडंट होता की जो आमच्या अकॅडमीसोबत जोडला गेला. मागच्या दोन वर्षापासून सतत त्यांनी अकॅडमीच्या सर्व शिक्षकांना पूर्णपणे आजमावून बघितलं आणि आज त्यांनी तो त्यांनी ज्या पद्धतीनं आजमावलं त्याचा रिझल्ट आज त्यांनी आम्हाला हे जेईची जी एक्झाम आहे त्यामध्ये ninety eight point twenty five percent percentile घेऊन त्यांनी खरा करून दाखवला. मला एकच सर्व सांगोल्यातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की आपण बऱ्याच वेळेस ऐकतो की बाहेर कोटा, लातूर वगैरे इकडं जाऊन मुलं जेईची तयारी करतात आणि तिकडून मार्क्स घेतात. पण एकदा विराजकडे तुम्ही बघा, त्यांनी सांगोल्यात राहून सांगोल्यातल्या शाळेतनं, सांगोल्यातल्या आपल्या अकॅडमीतून अभ्यास करून जेईसारखी एक टफेस्ट एक्झाम आणि आपणा सर्वांना महत्त्वाची माहिती अशी देतो की आत्तापर्यंतचा सगळ्यात जेईचा जो अवघड पेपर होता तो हा त्यांनी त्यामध्ये ninety eight point twenty five percent percentile घेतला आहे. तर आपणही चांगल्या पद्धतीनं करू शकतो. हे ब्राईट फ्युचर अकॅडमीच्या माध्यमातून आपल्यालाही ती संधी मिळू शकते. विराज ज्यावेळेस आला होता त्यावेळेस त्याला जेईबद्दल माहिती नव्हती. त्याच पद्धतीनं इथं जे येतात मुलं त्यांना सगळ्या प्रकारचं करिअर गायडन्स पण मिळतं आहे आणि त्या क्वालिटीचा जो आपला स्टाफ आहे तो हा स्टाफ सगळा कोटा, राजस्थान, दिल्ली या ठिकाणाचा आहे आणि सगळ्यात चांगल्या प्रकारचं एज्युकेशन देण्याचा प्रयत्न आम्ही इथून या ब्राईट फ्युचर अकॅडमीच्या माध्यमातून करतो आहे. त्याचं एक उदाहरण तुमच्यासमोर आज विराजच्या स्वरूपात उभं आहे. धन्यवाद.